तर आज आपण गौरी गणपतींसाठी मस्त असे पांढरे शुभ्र पेढ्यांसारखे मऊसूत जिभेवर विरघळणारे बिना पाकाचे रवा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हे लाडू पहा किती सुंदर असे पांढरे शुभ्र बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होतात. तुम्ही जर पहिल्यांदाच लाडू बनवत असाल तरी सुद्धा अगदी परफेक्ट असे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, share, सबस्क्राईब नक्की करा आणि हाईपसुद्धा करा. तर सगळ्यात आधी हे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला दोन कप बारीक रवा घ्यायचा आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड रवा सुद्धा घेऊ शकता. जाड बारीक कुठलाही रवा इथे तुम्ही वापरू शकता, त्याने काहीच फरक पडणार नाही. का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा रवा कोरडा भाजून घ्यायचा आहे. आत्ताच यामध्ये तूप वगैरे घालायचं नाही, कोरडाच हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि कमी गॅसवरती हा रवा आपल्याला छान असा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याचा कलर वगैरे बदलू द्यायचा नाही, कलर न बदलता अगदी खमंग असा भाजेपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे लागतात. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता हा रवा छान असा भाजलेला आहे. रवा भाजलाय का नाही ते कसं ओळखायचं, तर इथे तुम्ही पाहू शकता रवा भाजल्यानंतर असा हा भुसभुशीत दिसायला लागतो. आणखी एक रवा भाजल्यानंतर ह्याचा सुगंध हा घरभर दरवळतो. असं झालं की समजायचं इथे आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. पण कमीत कमी याला दहा ते पंधरा मिनिटे लागतात, तेवढा वेळ याला नक्की द्या आणि छान असा हा रवा भाजून घ्या. रवा भाजल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये मी अर्धा कप खोबऱ्याचा किस घातलेला आहे. खोबऱ्याचा किस घातल्याने लाडू आणखीन चवीला छान होतात. पण तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरी देखील चालेल, पण खोबऱ्याचा किस घालताना सुरुवातीला एक मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचा. रवा सुद्धा गरम आहे, कढई सुद्धा गरम आहे, यामध्येच हा छान असा भाजला जातो. यामध्ये जर आपण कच्चं खोबरं घातलं तर लाडवांचा खवट वास यायला लागतो, खूप जास्त दिवस टिकणार नाहीत. त्यासाठी एक मिनिटभर परतून घेणं गरजेचं आहे. तर इथे मी खोबरं परतून घेतलं. आता हे आपण थोडंसं कोमट करून घेऊया. खूप जास्त थंड नाही, पण हलकंसं कोमट करून घ्यायचंय. आणि कोमट झाल्यानंतर खोबरं आणि रवा जे आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण रवा काढतो तेव्हा मिक्सरचं भांडं अगदी छान असं कोरडं असावं, अजिबात यामध्ये ओलसरपणा नसावा. त्यानंतर यामध्ये आपल्याला दीड कप साखर घालायची आहे. दोन कप रवा घेतला होता, त्यासाठी यामध्ये मी दीड कप साखर घातलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा जास्त साखर घालू नका, नाहीतर लाडू खूप जास्त गोड होतात. त्यानंतर पाच ते सहा वेलचीचे दाणे खोलून टाकले आणि मिक्सरला याला आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे मी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असं हे बारीक झालेलं आहे. तुम्हाला वाटलं यामध्ये वेलचीचे मोठे मोठे कण राहिलेले आहेत तर तुम्ही एकदा हे मिश्रण चाळून घेऊ शकता, पण आवश्यकता नाहीये. आणि आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये इथे आपल्याला अर्धा कप तूप घालायचं आहे आणि तूप आपल्याला हलकंसं गरम करायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही, हलकंसं गरम करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि हलकंसं कोमट आपल्याला हे तूप करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडासा रवा घातला, तुम्ही पाहू शकता अजिबात याला बुडबुडे येत नाहीत. अशाच पद्धतीने हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मिक्सरवरती जे आपण रवा साखरेचं मिश्रण बारीक केलं होतं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर लक्षात ठेवा, इथे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे, गॅसची फ्लेम अतिशय कमी करायची, अजिबात याला मध्यम वगैरे करायचं नाहीये आणि अतिशय कमी गॅसवरती ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला या तुपामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गाठी ज्या तयार होतात त्या मोडत मोडत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता ह्याच्या मी गाठी मोडत मोडतच याला छान असं मिक्स करून घेत आहे आणि दोन ते तीन मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला छान असा ओलसरपणा निर्माण झालेला आहे आणि यामधल्या सगळ्या गाठी सुद्धा मोडलेल्या आहेत. अगदी छान असं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटे आपल्याला असंच ठेवायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि दहा मिनिटानंतर इथे पहा, इथे आपलं हे मिश्रण जे आहे छान असं सेट झालेलं आहे. हलकासा यामध्ये ओलसरपणा सुद्धा आहे. मिश्रण अजूनही गरमच आहे, पूर्णपणे थंड करायचं नाही, हलकंसं गरम असतानाच ह्याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला कितपत लहान मोठे ज्या आकाराचे हवे आहेत त्या आकारानुसार तुम्ही याचे लाडू वळून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम साईजचे लाडू बनवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे लाडू बनवून तयार होत आहेत. अगदी गोल गरगरीत पांढरे शुभ्र लाडू बनवून तयार होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात आणि सुंदर असा लाडू इथे आपला तयार झालेला आहे. अजिबात फुटत वगैरे नाही, अगदी छान असे हे लाडू बनवून तयार होतात. तुम्हाला सुद्धा पाक बनवायचं टेन्शन येत असेल किंवा पाकाचे लाडू जमत नसतील तर हे लाडू नक्की ट्राय करा. नवशिके असाल, पहिल्यांदाच बनवत असाल तरी सुद्धा हे लाडू तुम्हाला अगदी सहज जमतील आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होतात आणि खूप जास्त दिवस टिकतात, कारण यामध्ये आपण पाण्याचा किंवा दुधाचा थेंबरही वापर केलेला नाहीये, त्यासाठी हे लाडू खूप जास्त दिवस टिकतात. तर इथे आपला बोलता बोलता दुसरा लाडू सुद्धा वळून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण लाडू वळून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला जर ही रेसिपी कुठेही जराही आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण लाडू जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. पेढ्यासारखे पांढरे शुभ्र अगदी मऊसूद असे हे लाडू बनवून तयार होतात. आणि तुम्ही पाहिलं ना किती साधी आणि सोपी रेसिपी आहे. यूट्यूबवर तुम्हाला शोधून सुद्धा ही रेसिपी सापडणार नाही, इतकी सोपी पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि कधीच न फसणारी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा. आणि हे लाडू सुंदर दिसावे म्हणून यावरती मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत आणि आता हा लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. आतमधलं टेक्स्चर सुद्धा पहा किती सुंदर दाणेदार असे हे लाडू बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीला माझ्या ह्या पद्धतीने हे अगदी सहज होणारे बिना पाकाचे रवा लाडू नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.